नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांनी सांगितलेले पौर्णिमेचे खास उपाय. आजची पौर्णिमा साधी नाही. आजचा हा चंद्र फक्त प्रकाश देत नाही, तो मन आणि घर दोन्ही शुद्ध करतो. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या घरात पौर्णिमेला श्रद्धा जागी होते, त्या घरात दारिद्र्य, रोगराई जास्त दिवस टिकत नाही. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या परंपरेत सांगितलेले काही खास आणि वेगळे आणि कमी लोकांना माहीत असलेले उपाय सांगणार आहे. हे उपाय फक्त धनासाठी नाहीत, तर दारिद्र्य, आजारपण, नकारात्मकता घरातून बाहेर जाण्यासाठी आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पौर्णिमेचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे? पौर्णिमा म्हणजे पूर्णतेचा दिवस. चंद्र जसा पूर्ण होतो, तसंच आज आपल्या आयुष्यातील कमतरता भरून निघण्याचा दिवस असतो. स्वामी समर्थ सांगतात, पौर्णिमेला केलेला छोटासा संकल्प अनेक दिवस आपल्यासोबत चालतो. म्हणून आज फक्त ऐकू नका, मनात उतरवा आणि साक्षात ते करा. उपाय 1, घरातील भार हलका करण्याचा उपाय. हा उपाय खूप वेगळा आहे. आज पौर्णिमेला संध्याकाळी घरातील एक कोपरा निवडा. जिथे जास्त अडचण वाटते तिथे एक साधा दिवा लावा. दिवा लावताना मनात असं म्हणा, स्वामी, या घरात साचलेला सगळा भार, सगळं दुःख आज इथून निघून जावो. यानंतर त्या जागी 5 मिनिटे शांत उभे राहा. स्वामी समर्थ म्हणतात, घरातील नकारात्मक ऊर्जा आधी शांत होते आणि मग ती निघून जाते. उपाय 2, घरातील दारिद्र्य दूर करणारा उपाय. हा उपाय कुठेही सांगितलेला नाही, पण अनुभवी स्वामी भक्त करतात. पौर्णिमेच्या रात्री एक छोटं भांडं घ्या. त्यात एक मूठ तांदूळ आणि थोडी साखर घाला. ते भांडं स्वामींच्या फोटोसमोर ठेवा आणि एकच वाक्य म्हणा, जे कमी आहे ते भरून येऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते तांदूळ पक्ष्यांना किंवा गरजूला द्या. हा उपाय हळूहळू घरातील नकारात्मकता दूर करतो आणि आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत मिळते. आर्थिक अडचण संपते, पैसा हा येऊ लागतो. उपाय 3, आजारपण आणि रोगराईसाठी. स्वामी समर्थ आजारावर उपाय सांगतात. कोणता आहे उपाय? स्वामी समर्थ आजारावर औषधापेक्षा मनावर काम करतात. पौर्णिमेच्या दिवशी पाणी भरलेला ग्लास घ्या, त्यात तुळशीचं एक पान टाका. ग्लास चंद्रप्रकाशात किमान 10 मिनिट ठेवा आणि नंतर त्या पाण्याकडे पाहून म्हणा, स्वामी, हे पाणी नाही, हा तुमचा आशीर्वाद आहे. ते पाणी घरातल्या आजारी व्यक्तीला, लहान मुलांना थोडं थोडं द्या. हा उपाय मनाला ताकद देतो आणि त्यातून शरीर सावरायला मदत मिळते आणि मन प्रसन्न होतं. मन प्रसन्न झालं की आजार हे कमी होऊ लागतात. म्हणूनच स्वामी समर्थ हे त्यांचं नाव जरी घेतलं तरी आजार कमी व्हायला मदत मिळते. उपाय 4, स्वतःबद्दल घडवणारा उपाय. हा उपाय सगळ्यात महत्त्वाचा आहे. पौर्णिमेच्या रात्री डोळे बंद करा आणि स्वतःला विचारा, मी काय बदलू शकतो? राग, अहंकार, तक्रार यापैकी एक गोष्ट मनातून सोडायचा निर्णय घ्या. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या घरात माणूस बदलतो त्या घरात नशीब बदलायला वेळ लागत नाही. उपाय जादू नाहीत, पण श्रद्धेने केले तर ते हळूहळू घरातलं वातावरण बदलतात. आणि सगळं स्वामींवर सोडून द्या, स्वामी तुमच्या मागे आहेत. आजची पौर्णिमा फक्त चंद्र पाहण्याची नाही, तर मन स्वच्छ करण्याची आहे. जर तुम्ही हे उपाय मनापासून केले तर समजा दारिद्र्य, रोगराई, घरातील आजारपण दारातच थांबतील, ते पूर्णपणे बाहेर निघून जातील. आणि जर बाहेरचं काही यायचं असेल ते दारातच थांबेल, घरात प्रवेशही करणार नाही. शेवटी शांतपणे म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.